शास्त्र अनुकूल सद्भक्ती केल्यानेच मिळतो पूर्ण मोक्ष. जगद्गुरु तत्वदर्शी संत रामपालजी महाराज. महाराष्ट्रासह संपूर्ण नाशिक जिल्ह्यात तसेच नाशिक रोड व परिसरामध्ये जगद्गुरु तत्वदर्शी संत रामपालजी महाराज यांच्याद्वारे लिखित आध्यात्मिक ज्ञानगंगा ग्रंथ व हिंदू धर्म महान पुस्तकाचे वितरण करण्यात आलं. यावेळी संत रामपालजी महाराज यांचे अनुयायी अमरजीत सिंह अलुवालिया, हरीश बिष्ट, चंद्रभान आगळे, अशोक माळवे, विजय हिरे, प्रज्ञेश पवार व मकरंद पवार यांच्यासह अन्य अनुयायी उपस्थित होते. संत रामपालजी महाराज यांचे उद्दिष्ट समाजातील कुप्रथा, पाखंडवाद दूर करणे, स्त्री भ्रूण हत्या बंद करणे, अंधश्रद्धा निर्मूलन करणे, समाजातील वाईट प्रवृत्तींपासून सर्वांचे रक्षण करणे, हुंडाबंदी करणे, चोरी ठगी लबाडीपासून दूर ठेवणे, शास्त्र अनुकूल भक्ती करणे, व्यसनमुक्त भारत बनवणे, भ्रष्टाचार मुक्त भारत बनवणे, परस्त्री माते समानच मानून तिचा माता भगिनी म्हणूनच आदर करणे, अशा अनेक गोष्टींचा समाजात बदल करण्याचा आहे. त्याचप्रमाणे पूर्ण गुरूंची ओळख काय आहे हे सांगायचे झाले तर आजच्या कलियुगात पूर्ण गुरु कोण हे ओळखणं हा भक्त समाजापुढे एक कठीण प्रश्न आहे. परंतु याचे थोडक्यात आणि अत्यंत सोपे उत्तर आहे की जे गुरु शास्त्राच्या अनुसार भक्ती करतात व आपल्या अनुयायांकडून करवून घेतात तेच पूर्ण संत गुरु आहेत. कारण कबीर साहेबांची वाणी, नानक साहेबांची वाणी, वेद, गीता, पुराण, कुराण, पवित्र बायबल आदी भक्तिमार्गाने संविधान म्हणजेच पवित्र धार्मिक शास्त्रच आहे. जो संत शास्त्रानुसार भक्ती साधना सांगतो त्यानुसारच भक्त समाजाला मार्गदर्शन करतो, तोच पूर्ण संत आहे. सर्व मानव समाजाला जगद्गुरु तत्वदर्शी संत रामपालजी महाराज यांच्याद्वारे लिखित आध्यात्मिक ज्ञानगंगा व जगण्याचा मार्ग हे ग्रंथ वाचणं तसेच रोज सकाळी पाच वाजून पंचावन्न मिनिटांनी ते सहा वाजून पंचावन्न मिनिटांपर्यंत लोकशाही न्यूज चॅनलवर मराठीमध्ये, तर सायंकाळी साडेसात ते साडेआठ वाजेपर्यंत साधना व पॉपकॉर्न चॅनलवर हिंदीमधील सत्संग नक्की बघावे, हे अत्यंत गरजेचं आहे. कारण मनुष्य जन्माचा मूळ उद्देश हा फक्त शास्त्र अनुकूल सद्भक्ती करून मोक्ष प्राप्त करणे आहे. त्यामुळे प्रत्येकाने आजच हे ग्रंथ निशुल्क घरपोच मागवून आपल्याला मिळालेला अनमोल मनुष्य जन्माचा उद्देश साध्य करावा, ही सर अनुयायी यांच्याकडून नम्र विनंती करण्यात आली.
सर, काय सांगाल या ठिकाणी हा जो प- तुम्ही पुस्तक अ, घेऊन या ठिकाणी उभे आहात, सेवा करत आहात, काय सांगाल?
सेवा कर अ, प्रथमतः सर्वांना नमस्कार.
मोठ्याने.
प्रथमतः सर्वांना नमस्कार. अ, माझं नाव मकरंद पवार. माझे सर्व हे गुरुबंधू आहेत. अ, माझे आमचे गुरुजी संत रामपालजी महाराज, जे की जगद्गुरु तत्वोदय संत रामपालजी महाराज या नावाने ओळखले जातात.
अ, संत रामपालजी महाराज हे सर्व धर्मांचे धर्मग्रंथ असतील, चार वेद असतील, सहा शास्त्र असतील, श्रीमद पवित्र श्रीमद भगवद्गीता असेल, त्यानंतर आपली पवित्र पवित्र शर शरीर पुराण असेल, गुरुग्रंथ साहेब असेल, या सर्व धर्म ग्र- ग्रंथातून अ, जे काही तत्व आहे, म मूळ काय आहे, आपले आपल्याला जे आपले धर्मग्रंथ आहे हे आपल्याला नेमकं काय सांगतायत, या त्यातलं मेन तत्व ते सांगण्याचा प्रयत्न करतात आणि ते सर्व जनतेला अ, पटवून देतात की आपल्या श्रीमद भगवद्गीतेमध्ये जो पंधरा गीता अध्याय नंबर फोड करून सांगेल तोच खरा तत्वरी संत समजावा अशी ओळख सांगितलेली आहे. आणि श्रीमद भगवद्गीतेचा ज्ञानदाता हा गीतेमध्ये अ, अर्जुनाने सांगतो की हे अर्जुन, तू सर्व धर्मांचा परित्याग करून त्या परमेश्वराला शरण जा, ज्याला शरण गेल्यानंतर तुम्हाला सनातन अ, सम- सनातन परमतत्वाचं तुला अ, स्थान प्राप्त होईल.
बापरे.
त्या अनुषंगाने तू अ, त्यांना शरण गेलं पाहिजे आणि जिथे गेल्यानंतर तुला जन्माने मृत्यूच्या फेऱ्यात आपला अ, कायमचा सुटका होणार आहे आणि आपल्याला कायमचा मोक्ष मिळणार आहे. त्या अनुषंगाने ही मनुष्य जन्माचा जो मेन उद्देश आहे तो आपला उद्देश आहे फक्त सद्भक्ती करून मोक्ष प्राप्त करणे. कारण अ, कसं झालंय, अ, मनुष्याप्रमाणे मनुष्य जन्माप्रमाणे.
प्रतिनिधी Praveen Natwane sir, K V R news चोवीस तास.